राहते आणि मला आज अ, ठाणे प्लॅटफॉर्मवरून आम्हाला सगळ्यांना एवढं दोनशे तीनशे बायका होत्या, सगळ्यांना पकडून घेतलं. का म्हणून आम्ही हँडिकॅप डब्यात चढलेलो, पण आम्ही का चढलेलो ते रिझन कोण नाही विचारत. का की तुम्ही हँडिकॅपला चढलं, त्याच्यात हँडिकॅपच्या लोकांना जास्त त्रास होतो आणि आम्हाला चढताना त्रास होतो ते कोण नाही बघायला येत, कोणच नाही, पोलीस पण नाही, सरकार पण कोण नाही. मग आम्ही बायकामुळं काय करणार, कुठं आम्ही थांबू, आम्ही लटकून येऊ, आम्हाला काय दिव्याला काय झालं कालचं, मग ते कोण बघणार? चार पोरं कोणाला असतील मग त्यांच्या घरच्या लोकांना कोण बघणार? पण आमच्यासाठी काहीतरी सोय करा, ट्रेन वाढवा, नाहीतर ट्रेन दिव्यावरनं डायरेक्ट सोडा ना, तर आम्हाला पण आराम भेटेल. आणि एवढे जे बायका रोज काय ना काय घात होत असतात ते तरी थांबल दिव्याचं, काहीतरी बघा आणि काहीतरी करा आमच्यासाठी. आणि आम्ही थकलोय आता, ते रोज रोज ते इकडचे चक्कर नाही मारत. आणि रोज आम्ही आता ऍप्लिकेशन टाकत आहे, त्याच्यासाठी काहीतरी करा, ऍप्लिकेशन टाकल्यामुळे काहीतरी उद्योग करा, नाही तर आम्ही मोर्चा काढणार मग चांगला मोठा, मग पुन्हा ट्रेन पण बंद करवू, मग कोण बोलायचं नाही की कशाला ट्रेन बंद केली.
दिव्य तळवडेकर. मी बी काय म्हणते, आता तुम्ही म्हणता तर ट्रेन चालू करणार म्हणून, या महिन्यात नाही दुसऱ्या महिन्यात नाही, पण तुम्ही ट्रेन कधी चालू करणार आहे? तुम्ही तारखेवर तारखे देत राहिलं तर आम्ही का काय काय करणार आहे? मी विश्वास कोणावर ठेवणार आहे? तुमच्यावर ठेवणार का आमच्या कोणावर ठेवणार आहे? पण काय म्हणते मी तुम्हाला, लवकर लवकर ट्रेन चालू करा, पण कोणाची गर्दी नको, कोणाची मारामारी नको, कोणाची काय नको, न कोण हँडिकॅप्टर चढणार नाही, न कोणाची मारामारी होणार नाही आहे. फेब्रुवारीमध्ये मध्ये कुठल्याही परिस्थितीत तुम्ही कुठे पण कधी पण म्हणजे एक तारखेपासून दहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत तुमची चालू चालू करा, बस हीच विनंती आहे. आणि कोणाला जर त्रास होऊ नये हीच आमची विनंती आहे, दुसरं काही नाही बोलत मी.